तो निर्गुण निराकार चैतन्याचा वारा आधार सकळांचा मायेचा निवारा विश्वाचा सात वारा तुझ्या मालकीचा दास मी भोळा फक्त भोई पालखीचा माझ्या लडीवाळ शब्दांच्या घुटमळती ओळी तुझी कारुण्याच्या चांदण्यांनी भरलेली झोळी बन्धु कृपा सिन्धु दया सागरा गन्ध तू चिरंग तूची, तूची धरती अम्बरा संकटात बळ देई पाठीशी रख राही रख रखत्या उन्हातली सावली माउली माझी स्वामी समर्थ माउली माउली